मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो किकलीच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये अप्रतिम पळ दाखवला आणि या नंदीनं क्वार्टर फायनलचा गुलाल घेतलेला आहे. दादा नमस्कार, नाव काय बैलाचं?
नमस्कार. बैलाचं नाव हरण्या.
बरं, अतिशय देखणा बैल आहे. पाहताक्षणी वाटलं की त्याची मुलाखत घ्यावी. काय सांगाल, कुठून घेतलाय वगैरे, घरचा बैल आहे का कसं काय?
आपण हे बोपाडेमधनं घेतलेला.
हां बरं, केव्हा घेतलेला बैल?
आदत असताना घेतला.
आदत असताना.
आदत.
कशा पद्धतीने कितवा गुलाल आहे आत्ता आज?
आता आपला तीन फेऱ्याचा पहिलाच गुलाल.
तीन फेऱ्याचा पहिलाच गुलाल आहे आज. बरं, एक किती दिवसाची प्रतीक्षा होती? कारण आदत वयापासून एक त्याच्याकडनं अपेक्षा धरत होता, वाट बघत होता या गुलालाची. कशा पद्धतीने गेले ते दिवस?
आदतपणामध्ये त्यानं गटाला कधी आपल्याला नाराज केलंच नाही.
बर
फक्त सेमेला कशी ही कड नाही तर ती कड कधी तरी लागायची, आपल्या नशिबात नव्हतं. कडी चिठ्ठी घ्यायची आपल्याला.
बर, कितव्या गटामध्ये पळालाच?
आज 23 गटात पळतो.
23मध्ये. आणि सेमीमध्ये कितव्या?
सेमी सातव्या सेमी पळलो, 7 नंबर तासात.
बर, एक प्रकारे कमिटीनं क्वार्टर फायनल पण ठेवलं आहे, मेगा फायनल पण ठेवलं, कुठंतरी चांगलं आहे का?
हा, चांगलं चांगलं.
हां, काय होत होतं नेमकं, काय चुकी तुमची चुकी काय होत होती की बाबा गुलाल प्राप्त होत नव्हतं? कारण तीन पेऱ्यातला पहिलाच गुलाल आहे त्याचा. काय म्हणजे काहीतरी अभ्यास केलाच असेल, कशामुळे चुकी होते?
गट काढायचो पण गट काढायचो पण सेमीला कधी ही कड कधी ती कड असं व्हायचं.
हां, म्हणजे पब्लिकमुळे जरा थोडंसं त्रास व्हायचं.
पब्लिकमुळे आपल्याला त्रास व्हायचा.
बर, कसं काय ही आवड पहिल्यापासून आहे का संपूर्ण ग्रुपची?
हो, आमचे यश ड्रायव्हर आहेत, त्यांच्यामुळे आम्हाला आवड लागली.
बर, हां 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 हां.
यश ड्रायव्हरांमुळे.
कुठलं आहे बैल, कुठला आहे एक्झॅक्टली, गावाचं नाव काय?
पसरणी.
पसरणीचं आहे. बरं, वाईट मग भागातलंच मैदान होतं म्हणावं लागेल.
पसरणीचा. हो, भागातला
बरं, घरातले वगैरे कॉल वगैरे येऊन गेले का नाही?
घरात आनंदच मावा नाही.
हां, पहिलाच गुलाल आहे आज.
पहिलाच गुलाल.
मुंबईला बिनजोडमध्ये पळाला आहे का बैल, कसं काय?
नाही पळाला.
नाही पळालं. बिनपेराची आत्तापर्यंत टोटल एक्झॅक्टली किती मैदान झाले आत्तापर्यंत?
तर त्याला मोजायचं म्हटलं तर लय दिवस
नाही तरी सांगा अंदाजित किती मैदान झाले, म्हणजे ते पण संघर्ष होऊ दे बैलगाडी मालकांना.
झाले की 2 1चे मैदान झाली की.
हां, 200 मैदानात गट पास करायचा, सेमीला कुठं तरी टाका टाकाय व्हायची आणि मार खायचं.
हा
आज पण ते थोडंफार हेच झालं, पण नशिबात गुलाल होता आज, ती महत्वाचं आहे. गुलाल कसलाही असू दे, क्वार्टर फायनल असू दे, मेगा असू दे, फायनल असू दे, गुलाल महत्वाचं आहे.
लागलं ना बघ.
हा, ते काय झालं आज आपल्याला एक तास एका आपल्या कडची गाडी बी चांगली होती आणि त्यामुळे आपल्याला कशी कडे एकदम आली नाही ना, कडची बी गाडी आपल्याला साथ देऊन पळत होती, त्यामुळे वरच्या निकालात गाडीनं झालं काहीतरी भेटलं आपल्याला.
हां, बर बर.
हा,
नाव काय ग्रुपचं आपलं?
ग्रुपचं का हरण्या मल्हार फॅन्स क्लब पसरणे.
हां, बर बर. किती बैल आहेत एकूण दावणीला वगैरे असं काय?
2-3 बैल आहेत.
2-3 बैल आहेत. बर बर
हिटलर आहे, राजा आहे, हरणे आहे, अजून मल्हार आहे, गोडा आहे, परत आपला हिरा आहे.
बर बर. हिथं ज्यावेळेस आलेल तेव्हा सर्व मेंबर्स फोटो वगैरे काढताय त्याचे, ते एक वेगळं आनंदाचं वातावरण, ते काय सांगशील?
कसं आहे, आपला बैल आता 6 महिने आजारात होता, लंपीच्या आजारामध्ये गावलाला बैल, त्यामुळं आता लंपीतनं बाहेर आलो, त्यामुळं आपल्याला थोड्या बैलांना साथ दिली, सगळे आनंद आमचं मित्र परिवार सगळी हे झाले.
माईक दे त्याला. हां, हे डोकं का हलवतं एवढे, हे लय खुश झालं.
तो आनंदी आला आमच्यातला छोटा.
हा, भावी उद्योजक.
हा.
बर, कसं काय आज कोणाला समर्पित कराल विजय आज?
आम्ही आमचा एक जुना बैल आहे हरण्या म्हणून, आम्ही चिपळूणला पाठवला त्याला आम्ही हे करतो.
बर बर, चिपळूणला पाठवलं त्याला?
हा, चिपळूण तिकडे चिखलवाट्यात पळतो.
चिखलकट्ट्याला. बर बर, तिथं काय चिखलकट्ट्याच्या स्पर्धा वगैरे चालू झालेत आता?
हा, तिकडे झाले, तिकडे बैल आहे आता कंटिन्यू तिकडे आहे.
बर, तर एक प्रकारे आता कोणत्या कोणत्या नंदीसोबत पळायची इच्छा वगैरे आहे, कसं काय?
आपली इच्छा काय आता सगळ्याच बैलांवर, मोठ्या मोठ्या बैलांवर पळायची इच्छा आहे.
हां.
तसं काय असं कोणाचं नाव सगळ्यांवर पळायची.
आज कुठल्या बैलासोबत पडला?
आता का पुसेगावचा नंद्या होता.
पुसेगावचा नंदी चांगला बैल होता आज पायरा.
चांगलं बैल एक नंबर पळाला.
बर बर, चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद दादा.
आता मोठं मैदान आहे पुसेगावचं.
हो, जाणार आहे पुसेगाव.
जाणार आहे, काय अपेक्षा राहतील?
पुसेगावला का आपल्याला गट काढला तरी फायनलला राहिलं वाटेल.
बर, आणि गुलाल?
गुलाल भेटला तर चांगलंच आहे.
बर, चला, शुभेच्छा तुम्हाला.